नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी S P sir S P sir Sahyadri अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आहे. राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये एक महत्त्वाचा विषय तो म्हणजे अर्थशास्त्र. अर्थशास्त्र या विषयामध्ये राज्यसेवेमध्ये कोणत्या गोष्टींवर विशेष भर दिला जातो किंवा कोणत्या घटकांचा अभ्यास आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून करणं महत्त्वाचं आहे किंवा गरजेचं आहे, त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. सो सुरुवातीला आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास यामध्ये जे घटक आहेत ते महत्त्वाचे आहेत, त्यांचा तुम्ही अभ्यास करणार आहात. त्यानंतर गरिबी, ज्यालाच आपण दारिद्र्य म्हणून ओळखतो, सो गरिबीवर देखील त्या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. त्यानंतर बेरोजगारी, बेरोजगारी संबंधीच्या ज्या संकल्पना आहेत त्या तुम्ही व्यवस्थित अभ्यास करून घेणार आहात. सध्या तुमची रिव्हिजनची फेज आहे, सो रिव्हिजन तुमचं गरजेचं येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. सर्व जे घटक मी सांगतोय ते पूर्वपरीक्षेसाठी इम्पॉर्टंट असणार आहेत. त्यानंतर बँकिंग सिस्टीममध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया त्यासंबंधी आपल्याला प्रश्न विचारले जातात. वित्तीय समावेशन आणि बँकिंग हे दोन्ही घटक तिकडे इम्पॉर्टंट आहेत. त्यानंतर एस डी जी म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, ज्याला आपण शाश्वत विकास म्हणून ओळखतो. ओके, पूर्वीचे एम डी जी आणि सध्याचे एस डी जी यांच्यामधलं डिफरन्सिएशन जे आहे ते करणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर लोकसंख्या आणि नियोजन. लोकसंख्याबद्दल तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात आणि देशाच्या नियोजनासंबंधी ज्या पंचवार्षिक योजना आहेत त्या पंचवार्षिक योजनांवर देखील तुम्हाला प्रश्न विचारले जातात. त्यानंतर काही पंचवार्षिक योजनांसोबतच सरकारद्वारे काही योजनांची निर्मि निर्माण केल्या गेलेल्या असतात, त्या योजनांचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. ओके, वित्तीय समावेशन आणि पंचवार्षिक योजना, राष्ट्रीय उत्पन्न त्या संबंधित असणारे G D P, G N P, N D P आणि N D N N P या संबंधितच्या ज्या संकल्पना आहेत त्यांचं एकदा व्यवस्थित रिव्हिजन करून घ्या. ओके, सो त्यानंतर जमीन सुधारणा आहेत, महत्त्वाच्या पंचवार्षिक योजना आहेत, मानव विकास निर्देशांक हा घटक देखील आपल्याला तिकडे इम्पॉर्टंट आहे. ओके, सो तिकडे मानव विकास निर्देशांकासोबतच एम पी आय आहे, मल्टी पॉवर्टी डायमेन्शनल इंडेक्स असं आपण त्याला म्हणतो. सो एम पी आय देखील त्यावर देखील आयोग सातत्याने आपल्याला प्रश्न विचारताना दिसतात. ओके, सो वृद्धी विकास, गरिबी, बेरोजगारी, पंचवार्षिक योजना, लोकसंख्या, <clears throat> चलनवाढ आणि चलनघटीची कारणं जी आहेत ती देखील इम्पॉर्टंट आहे राज्यसेवेच्या दृष्टिकोनातून. ओके, त्यानंतर वित्तीय समावेशन, बँकिंग सेक्टर, या सर्व गोष्टी तुम्ही एकदा ह्या चार दिवसामध्ये व्यवस्थित रिवाईज करून घ्या, जेणेकरून अर्थव्यवस्था या घटकामध्ये तुम्हाला राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये असणारे पंधराच्या पंधरा प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित देता येतील. सो विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.